बाकीचे पर्यटन स्थळाच्या धर्तीवर झाला पाहिजे, म्हणून मी हा निर्णय घेण्यात आला.
जागा वाटपाचा अधिकार फडणवीस, शिंदे आणि अजित पवारांना, इतरांच्या वक्तव्यांना आम्ही महत्त्व देत नाही. संजय शिरसाट यांनी रवींद्र चव्हाणांना टोला लगावला.
मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या काही जागा ठरवायच्या असतील, महापौर ठरवायचा असेल, याचा सर्वस्वी अधिकार देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा असतील, या तिघांना आहे. इतरांनी केलेल्या स्टेटमेंटला एवढं सिरियसली आम्ही घेत नाही, कारण की प्रत्येक पक्षाच्या नेत्यांना, जे नेते आहेत त्यांना असं वाटतं की आपला महापौर झाला पाहिजे. आम्हालाही वाटतं, आम्ही शिवसेनेचाच महापौर झाला पाहिजे, हा आमचाही आग्रह आहे.
निवडणुकीत राष्ट्रवादीतील गटबाजीसमोर राष्ट्रवादीच्या बैठकीला योगेश क्षीरसागरांची अनुपस्थिती. आमदार विजयसिंग पंडित यांच्या निवासस्थानी होती बैठक. योगेश क्षीरसागर वेगळा निर्णय घेणार असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा. राष्ट्रवादी आणि क्षीरसागर यांच्या भूमिकेकडे लक्ष. जितेंद्र आव्हाडांच्या सौभाग्यवती निवडणुकीच्या रिंगणात ठाणे महापालिकेसाठी प्रभाग क्रमांक 23 मधून लढणार. जिल्हाध्यक्ष मनोज प्रधानांकडे अर्ज केला सादर. प्रभाग क्रमांक 23 मध्ये तुल्यबळ लढतीची शक्यता. महाडमध्ये भरत गोगावलेंचा सुनील तटकरे यांना धक्का. राष्ट्रवादी.